नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M R Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी सर्वच सरळ सेवा भरतीच्या अनुषंगाने व समाज कल्याण विभागाच्या दृष्टीने पद क्रमांक अधीक्षक व या पदाकरता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, कोणाच्या हस्ते संसद भवन संकुलात नव्याने बांधल्या प्रेरणास्थळचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? तर जगदीप धनखड उपराष्ट्रपती यांच्या हस्ते. या ठिकाणी सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या राज्यामधील जातीय समस्या सोडविण्यासाठी अमित शहा मेईटी आणि कुंकीशी बोलणे करू बोलणे सुरू करणार आहेत? तर मणिपूर या राज्याशी. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे, मणिपूरमधील. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे मित्रांनो, ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश पहिला बहुराष्ट्रीय हवाई सराव तरंग शक्ती आयोजित करेल? तर भारत. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे मित्रांनो, दोन हजार चोवीससाठी व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? दिव्य दत्ता यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नवल बजाज यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या वर्षापासून एक ऑक्टोबर हा दिवस विदेशी प्रसारण दिन म्हणून साजरा केला जातो? दोन हजार अठरा. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे मित्रांनो, बल्लाळेश्वर हे अष्टविनायकाचे स्थळ कोणत्या तालुक्यात आहे? बल्लाळेश्वर हे अष्टविनायकाचे स्थळ कोणत्या तालुक्यात आहे? सुधारगड या तालुक्यामध्ये आहे. सुधारगड या तालुक्यामध्ये आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे मित्रांनो, ठाणे जिल्ह्याचे सध्या कार्यरत पोलीस आयुक्त कोण आहेत? ठाणे जिल्ह्याचे सध्या कार्यरत पोलीस आयुक्त कोण आहेत? तर आशुतोष बंबरे हे सध्या ठाणे जिल्ह्याचे सध्याचे कार्यरत पोलीस आयुक्त आहेत. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीपदी सध्या कोण कार्यरत आहे? अमोल येडगे हे कार्यरत आहेत. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, नांदेड महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहे? नांदेड महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे हे आहेत. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, महात्मा गांधीच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर सरोजिनी रा नायडू यांनी या सत्याग्रहाचे नेतृत्व केले. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे मित्रांनो, मध्ययुगीन काळात आंध्रभोज असे कोणाला म्हटले जात असे? कृष्णदेवराय यांना असे म्हटले जात आहे, असे की आंध्रभोज असे म्हटले जात असे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर खालीलपैकी कोणास म्हणतात? तर महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर असे म्हणतात. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सातवाहन हे ब्राह्मण राज्य कार्यकर्ते गादीवर आले, त्यांचे चिन्ह कोणते होते? तर उगवता सूर्य हे त्यांचे चिन्ह होते. या ठिकाणी बी हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, तुम्ही आम्हाला पक पडकी जमीन द्या, आम्ही त्याचे सोने आम्ही तेथे सोने उगवू, हे उदाहरण खालीलपैकी कोणाचे आहे? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे हे उदाहरण आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, बेगम हजरत मह महल यांनी मुलगा कादिर यास गादीवर बसून कोणत्या ठिकाणी अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व केले होते? तर कानपूर या ठिकाणाच्या. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे मित्रांनो, पानावरील छिद्रांना पानावरील छिद्रांना काय म्हणतात? तर पर्णरंध्रे असे म्हणतात, पर्णरंध्रे असे म्हणतात. बी सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या दिवशी बैसाखी सणादिवशी पंजाबच्या अमृतसरमधील जालियनवाला बागेत निषेध सभा भरवली होती? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसमध्ये. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे मित्रांनो, कॅन्सर इन हिंद ही पदवी कॅन्सर इन हिंद ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली होती? तर पंडिता रमाबाई यांना ही पदवी देण्यात आली होती. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, बहुजन समाज चळवळ ही कोणी सुरू केली होती? बहुजन समाज चळवळ ही भास्करराव जाधव यांनी सुरू केली होती. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? सोलापूर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ पंधरा हजार पाचशे तीस चौरस किलोमीटर इतके आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, जतचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? जतचे पठार सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पैरासुनुमा पैरा समुनारी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यात आहे? पैरा समुनारी हा नृत्य प्रकार ओडिसा या राज्यामध्ये आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, सतलज नदीची लांबी भारतात एकूण किती किलोमीटर मीटरची आहे? सतलज नदीची लांबी भारतात एकूण किती किलोमीटरची आहे? तर एक हजार पाचशे किलोमीटरची सतलज नंबर सतलज नदीची लांबी भारतामध्ये आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणती मृदा ही चिकन माती व वाळू मिश्रित आहे? कोणती मृदा ही चिकन माती व वाळू मिश्रित आहे? तर तांबडी मुद मृदा ही चिकन वा चिकन माती व वाळू मिश्रित आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, हवामानाच्या कोणत्या घटकामुळे हवेचा दाब बदलतो? हवामानाच्या कोणत्या घटकामुळे हवेचा दाब बदलतो? हवेची घनता. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते पीक गळीत धान्याच्या प्रकारात येत नाही? खालीलपैकी कोणते पीक गळीत धान्याच्या प्रकारात येत नाही? तर खालीलपैकी हळद हे पीक गळीत धान्याच्या प्रकारात येत नाही. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, फर्निचर व कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यासाठी कोणत्या प्रकारचा वृक्ष वापरला जातो? फर्निचर व कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यासाठी खा कोणत्या प्रकारचा वृक्ष वापरला जातो? तर देवदार हा वृक्ष वापरला जातो. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकतीस एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, राजीव गांधी ओरंग हे कोणत्या राज्यात आहे? राजीव गांधी ओरंग हे कोणत्या राज्यात आहे? तर आसाम या राज्यामध्ये आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय सागरी विज्ञान संस्थाचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? राष्ट्रीय सागरी विज्ञान संस्थेचे मुख्यालय खालीलपैकी पणजी या ठिकाणी आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणाची मर्जी असेपर्यंत मुख्यमंत्री पदावर राहू शकतात? राज्यपालाची मर्जी असेपर्यंत मुख्यमंत्री पदावर राहू शकतात. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पंचायत समितीची मासिक आढावा बैठक कोण बोलवतात? पंचायत समितीची मासिक आढावा बैठक कोण बोलावतात? तर पंचायत समिती सभापती हे पंचायत समिती मासिक आढावा बैठक बोलवतात.
डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी चौतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, विधान परिषद सदस्य होण्यासाठी किती वर्ष पूर्ण असावी लागतात? विधान परिषद सदस्य होण्यासाठी किती वर्ष पूर्ण असावी लागतात? तर तीस वर्ष पूर्ण असावी लागतात. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या वर्षानंतर तिसरे आणि त्यापेक्षा जास्त अपत्य असल्या असणाऱ्या व्यक्तीस जिल्हा परिषद सदस्य होता येत नाही? अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच या वर्षानंतर तिसरे अपत्य असणाऱ्या व्यक्ती जिल्हा परिषद सदस्य होता येत नाहीत. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अडतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताचे सर्वाधिक काळ पदावर राहणारे पंतप्रधान कोण? भारताचे सर्वाधिक काळ पदावर राहणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आहेत. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात एकूण आयोगाची स्थापना महाराष्ट्र राज्यात निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या रोजी करण्यात आली आहे? महाराष्ट्र राज्यात निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या रोजी करण्यात आलेली आहे? तर सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी करण्यात आलेली आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चाळीस नंबरचा असा आहे मित्रांनो, नगर परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? तर नगराध्यक्ष हा नगर परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. ए ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी टोटल आपण चाळीस कव्हर केलेले आहे. तर विद